नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पोलीस ठाण्यात माळी साहेब आपल्याला मदत करतील, पोलिसांच्या नावाने 12 हजारांची लाच घेणारा आरोपी अफताब नजीर शेख, खासगी इसम, राहणार साईधाम सोसायटी, बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर याला अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांनी ताब्यात घेतलाय. यातील तक्रारदार यांच्या मुलाविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर येथे दाखल असलेल्या गुन्ह्यामधून मुलाला बाहेर काढण्यासाठी तसेच गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, शेवगाव पोलीस स्टेशन यांच्याकरता आरोपी अफताब नजीर शेख यांनी 12,000 रुपये रकमेची लाच मागणी केली. बाबतची तक्रार दिनांक 30/3/2024 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर येथे प्राप्त झाली होती. त्यानुसार दिनांक 30/3/2024 रोजी लाच मागणी पडताळणी करण्यात आली. लाच मागणी पडताळणी कारवाई दरम्यान आरोपी अफताब नजीर शेख याने तक्रारदार यांच्या मुलाविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यामधून तक्रारदार यांच्या मुलाला बाहेर काढण्यासाठी तसेच गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, शेवगाव पोलीस स्टेशन यांच्याकरता 12,000 रुपये लाच मागणी करून सदर लाच रक्कम शेवगाव पोलीस ठाण्याच्या आवारात स्वीकारण्याची तयारी दर्शवली. म्हणून आरोपी यांच्या विरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू अल्लाट, महिला police head constable Radha Khemnar, police अंमलदार सचिन सुद्रुक, पोलीस अंमलदार गजानन गायकवाड, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल दशरथ लाड, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर यांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव, अहिल्यानगर.